जिल्ह्यातील सर्व शासकीय, उपजिल्हा व ग्रामीण रुग्णालये व खासगी लसीकरण केंद्रावर दहा जानेवारीपासून आरोग्य कर्मचाऱ्यांसह फ्रंटलाईन वर्कर, ज्येष्ठ नागरिक व सहव्याधी असलेल्या नागरिकांना बूस्टर मात्रा देणे सुरू झाले आहे. तसेच ज्या नागरिकांनी कोरोना लसींची दुसरी मात्रा अद्याप घेतलेली नाही त्यांनी लसीकरणाच्या दोन्हीही मात्रा प्राधान्याने पूर्ण कराव्या असे आवाहन जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी नागरिकांना केले आहे. सोमवारपासून जिल्ह्यातील लसीकरण केंद्रावर बूस्टर मात्रा देण्यास सुरुवात करण्यात आली असून रुग्णालयाचे सर्व वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी, आरोग्य विभागात कर्तव्य बजावणारे अधिकारी व कर्मचारी यांनी एकत्रितपणे आज कोरोनाची बूस्टर मात्रा घेऊन लसीकरण पूर्ण केले. लसीच्या दोन्हीही मात्रा घेऊन झालेल्या नागरिकांनी, ज्येष्ठांनी, सहव्याधी असलेल्यांनी ही मात्रा घेणे आवश्यक आहे. पहिल्यांदाच बूस्टर घेतलेल्या कर्मचाऱ्यांनी बूस्टर डोस घेण्याचे आवाहन केले आहे.
सेवावर्ग सामान्य रुग्णालय अमरावती. मी पहिला डोस कोवॅक्सचा पहिला डोस जानेवारीमध्ये घेतलेला आहे, दुसरा डोस फेब्रुवारीमध्ये घेतलेला आहे आणि तिसरा डोस आज बुस्टर डोस आज घेतलेला आहे. यापासून मला कोणताही त्रास जाणवत नाही आणि हा डोस सर्वांनी घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो.
अ, माझा पहिला डोस हा अ, जानेवारी महिन्यात झालेला होता, त्यानंतर फेब्रुवारीमध्ये सेकंड म्हणजे कोवॅक्सिन असल्यामुळे, आणि आज हा बूस्टरचा पहिला डोस मी अ, यशस्वीपणे घेतलेला आहे. तिन्ही डोसच्या वेळेस काही त्रास झालेला नाही आहे. त्यामुळे सर्वांना मी आव-, आवाहन करतो की सर्वांनी ज्यांनी घेतलेले नसतील डोस त्यांनी लवकर घ्यावे, ज्यांचा बूस्टर असेल त्यांनी बूस्टर घ्यावे, जेणेकरून आपल्याला हे जी बिमारी आहे, महामारी आहे, त्या महामारीचा आपल्याला निपटारा करता येईल.
बूस्टर डोसला प्रिकॉशन डोस म्हटले गेले आहे. लसीकरण प्रक्रियेत बूस्टर डोस प्रत्येकाने घेणे आवश्यक आहे. तसेच लसीकरणानंतर कोरोना त्रिसूत्रीचे पालन करावे असे आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम यांनी नागरिकांना केले आहे.
आजपासून आमच्याकडे जे काही आमचे health care workers, frontline workers आणि साठ वर्षावरील ज्यांना कोमॉर्बिडिटी आहे अशांकरिता प्रिकॉशनरी डोस, ज्याला आपण बूस्टर डोस समजू शकतो, त्याची सुरुवात झालेली आहे. आणि आज आम्ही आमचे जे वै वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी आहे त्या सगळ्यांनी एकत्रितपणे हा डोस या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी बरीचशी ज्येष्ठ मंडळी ज्यांचा दोन डोस त्यांना नऊ महिने झालेले आहे असे सुद्धा बरीचशी मंडळी तो डोस घेत आहेत. माझी सर्व जनतेला आग्रहाची विनंती राहील की हा जो तिसरा डोस आपण चालू केलेला आहे त्यासाठी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यावा आणि स्वतःचा कोरोनापासून बचाव करून घ्यावा. धन्यवाद.
आरोग्य विभागात कर्तव्य बजावणारे सहव्याधी असलेल्यांनी व ज्येष्ठांनी बूस्टर मात्रा पूर्ण करून कोरोनापासून आपले रक्षण करावे. तसेच नागरिकांनी लसीकरणाचे महत्त्व ओळखून लसींच्या सर्व मात्रा पूर्ण कराव्यात असे आवाहन जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.